नाशिकरोड पोलिसांनी 7 रेकॉर्डवरील सराईत आरोपी दरोड्याच्या तयारीत असताना 4 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एक पिस्तूल, एक जिवंत काडतूसह 2 धारदार हत्यारं जप्त केली आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 30 सप्टेंबरला नाशिकरोड गुन्हे शोध पथक रात्रभर गस्त करीत असताना वालदेवी नदी ब्रिजवर विहितगाव बागुलनगर या ठिकाणी काही संशय अंतरात दबा धरून बसलेले दिसून आल्याने गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी वरिष्ठांना कळवताच गुन्हे शोध पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार तेजस अनिल गांगुर्डे उर्फ हैदर अली खान, रहमान जाफर शेख, समीर जाकीर शेख, गौरव आनंद बाविस्कर यांना ताब्यात घेतले. उर्वरित 3 आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. सदर आरोपितांकडून एक पिस्तूल, एक जिवंत काडतूस, 2 धारदार हत्यार असे दरोड्याचे साहित्य मिळून आले. नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या सतर्कतेने मोठा प्रसंग टळला आणि याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी माहिती दिली.
काल दिनांक 30/9/2025 रोजी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये काही इसम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून झाडाझुडपामध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक श्री सपकाळे यांना दिली होती आणि त्यानंतर मग डीबी पथक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. डीबी पथकाने त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाझुडपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी 4 आरोपी हे मिळून आलेले आहेत व 3 इसम हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. जे इसम ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे, रेहमान शेख, समीर शेख व गौरव बाविस्कर हे आहेत. त्यांच्याकडनं एक पिस्टल, एक जिवंत कारतूस, 2 धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे. हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे नाशिकरोड परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात नाशिकरोड पोलीस स्टेशन व इस्पेशली डीबी स्टाफ हा यशस्वी ठरलेला आहे. या सगळ्या कारवाईमध्ये नाशिकरोड PI Shri Jitendra Sapkale, PI Badesaheb Naikwade, गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, PSI Sandeep Pawar व संपूर्ण डीबी स्टाफ यांनी मोलाचे सहभाग घेतलेला आहे. या संपूर्ण टीमचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पंडित अहिरे, पोलीस हवालदार अविनाश तेवरे, विशाल पाटील, पोलीस शिपाई सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख यांनी यशस्वीरित्या पार पाडली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.